जनतेच्या एनआरसी संदर्भात सिव्हिल सोसायटीद्वारे आज महाराष्ट्राच्या नाशिक शहरात एक महत्त्वपूर्ण संमेलन आयोजित केले गेलं आहे. या संमेलनात डॉक्टर श्री Suresh Chavhanke यांच्या उपस्थितीत मार्गदर्शन केले जाईल. संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच कुंभनगरी नाशिकमधूनही हजारोंच्या संख्येने घुसखोरांना कायदेशीर मार्गाने बाहेर काढावे या मागणीसाठी धर्मयोद्धा डॉक्टर Suresh Chavhanke यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रमुख उपस्थितीत सिव्हिल सोसायटीद्वारे आयोजित संमेलन नाशिक शहरात होणार आहे. आज सायंकाळी चार वाजता नाशिकच्या कालिदास कला मंदिरात या संमेलनाचं आयोजित करण्यात आलेलं आहे. जनतेच्या एनआरसी संदर्भात सिव्हिल सोसायटीद्वारे हे मोठं पाऊल उचललं गेलंय.
आज नाशिक या कुंभनगरीमध्ये ऐतिहासिक नगरी आहे आणि संस्कृतीची रक्षा करणारी ही नगरी आहे. या नाशिक नगरीमध्ये महाकवी Kalidas Kala Mandir या सभागृहामध्ये आज दुपारी साडेचार वाजता राष्ट्रवादी पत्रकार डॉक्टर धर्मयोद्धा Suresh Chavhanke हे येणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये civil of so civil society of Maharashtra हे जनता एन आर सीचं अभियान सुरू होणार आहे. आणि म्हणून मी सर्वांना आग्रह करतो की आपण सर्वजण नाशिक पंचक्रोशी आणि परिसरातले सर्व राष्ट्रवादी जे आहेत सर्वजण आज साडेचार वाजता संकल्प सभेला यायचे आणि राष्ट्र वाचवण्यासाठी आपण हे विचार ऐकायचे. आज या मंदिरामध्ये, कला मंदिरामध्ये आज रात संध्याकाळी साडेचार वाजता ही सं संकल्प सभा होणार आहे.
प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक कुंभनगरीमध्ये महाराष्ट्र घुसखोर मुक्त अभियानाची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राचे भूमिपुत्र धर्मयोद्धा डॉक्टर Suresh Chavhanke साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख उपस्थितीत महाकवी Kalidas Kala Mandir इथे आज सायंकाळी चार वाजता संकल्प सभा आहे. सर्व हिंदू बांधवांना मी विनम्र विनंती करतो, बहुसंख्य आणि उपस्थित राहावे ही आपणास विनंती. मी येणार आहे, आपण या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जनसेवक राजेंद्र जडे. आज धर्मयोद्धा डॉक्टर सुरेशजी चव्हाणके साहेब हे नाशिक महानगरामध्ये येत आहेत. इथं ते आपल्याला सिव्हिल सोसायटीद्वारा एक कार्यशाळेचं सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी साडेचार वाजता मी सभेला येत आहे. आपणही या. बांगलादेश घुसखोरमुक्त करण्यासाठी आपल्याला नाशिक शहर मुक्त करायचं, यासाठी पूर्ण भारत देशामध्ये आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हा आणि त्यांचं बहुमोल मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण आज तिथं निश्चितपणे याल अशी मी आपणास नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.